मागील बारा ते तेरा वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. मात्र महामार्ग बाधित ग्रामस्थांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्या मागण्या महामार्ग प्राधिकरण व शासनाकडून सोडवल्या जात नसल्याने पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्ग असलेल्या पांडापूर गावातील ग्रामस्थांच्या महामार्ग रुंदीकरणात जागा देखील गेलेली आहे. त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसंदर्भात शासनाकडे व महामार्ग प्राधिकरणाकडे वारंवार मागणी करून देखील या मागण्यांकडे शासनाने व महामार्ग प्राधिकरणाने लक्ष न दिल्याने येथील ग्रामस्थ सध्या आक्रमक झाले असून त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महामार्गाचं काम रोखण्याचा पवित्रा घेतला आहे.
सर्व आजूबाजूच्या हायवेच्या एन एच आयच्या आजूबाजूची जी काही तुमची नाले असतील त्याची संपूर्ण शंभर टक्के साफसफाई करा, जेणेकरून प्रशासनावरती पूर परिस्थितीत किंवा पूरसदृश प- परिस्थितीत ताण पडणार नाही. त्या तुमच्या साफसफाईमुळे नाल्यातून म्हणजे पाणी जायचा मार्ग मोकळा होईल, पाण्याचा कचऱ्याचा निचरा होईल आणि त्यामुळे लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, शेतकरी बाधित होणार नाहीत. याची जबाबदारी पूर्णतः एन एच I म्हणजे राष्ट्रीय महामार्गाची असेल, याची तुम्ही दक्षता घ्या. त्या दृष्टीने तुमची साफसफाई, नाले साफसफाई, स्वच्छता याची सर्व कारवाई तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून ह्या हायवेच्या परिसरात खास करून पेण तालुक्यात मग तुमच्या कुठून असेल, आमच्या खारपाड्यापासून असेल तर इथपर्यंत असेल, कोरडीपर्यंत, आमट्यापर्यंत कोणालाही इथल्या हायवेच्या आजूबाजूच्या गावांना त्रास होता कामा नये.
ग्रामस्थ जो नॅशनल हायवेने रुंदीकरण केला आहे, त्याच्यामध्ये पनवेल इंदापूर अ, अ, रुंदीकरणामध्ये आपल्या पांडापूरचे बरेचशा गोष्टी बाधित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मंदिर आहे, लोकांची घरं गेलेली आहेत. त्यावेळी प्रांत मॅडमने सांगितलं की तुम्हाला वो मंदिर का अ, मूर्ती निकालो, हमको मंदिर तोडवाना आहे. ते सांगून आम्हाला ते खाली करायला लावलं मंदिर. आम्ही स्वतः गावकरी ही मंदिर खाली आणि ज्यांनी प्रत्येकाने आपली आपली घरे बाजूला करून घेतली आणि ते रुंद करून करून दिलं. आम्ही कोणाला का त्यावेळी नॅशनल हायवेला पण अडवलं, कुठलंच अडवलं नाही. पण त्याने त्यांनी त्यावेळी सांगितलं की तुमच्या काय समस्या असतील त्या आमच्याकडे द्या. ही दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे. सोळा दोन हजार सोळाला आम्ही तसा प्रांतमध्ये अ, पूर्ण ग्रा ग्रामस्थ गेलो होतो, सगळे टोटल ग्रामस्थ त्या प्रांतमध्ये गेलो होतो. आम सात आठ वेळा आपण ते अर्ज दर व- वर्षी ब- नवीन करून आपण दिलेला आहे, पण मागणी आपली एकही मान्य झाली नाही.